सावखेडा सीम गावाजवळील निंबादेवी धरणावरून दुचाकीद्वारे परत येत असताना दुचाकीसमोर म्हैस आल्याने दुचाकीचा अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार एक सतरा वर्षीय मुलगा हा ठार झाला, तर दोन जण जखमी झाले आहे. हा अपघात गुरुवारी रात्री घडला असून तातडीने जखमींना सावखेडा सीम प्राथमिक आरोग्य केंद्र व नंतर तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात दोघं जखमींवर प्रथम उपचार करून त्यांना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून मयत सतरा वर्षीय मुलाचा मृतदेह रुग्णालयात ठेवण्यात आला आहे. तर या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी रात्री दहा वाजता गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. सावखेडा सीम या गावाजवळ निंबादेवी धरण आहे. या धरणावर गुरुवारी सायंकाळी नवीन बिना क्रमांकाची पल्सर दुचाकी घेऊन विजय शिवा भील वय सतरा वर्ष राहणार अकलूज हा तरुण व त्याचे मित्र मयूर सुधाकर सोनवणे वय एकवीस राहणार वाघळूद तालुका yawal व कृष्णा गजानन pawar वय अठरा राहणार अकलूज तालुका yawal हे गेले होते. दरम्यान धरणावरून रात्री ते परतीच्या मार्गावर निघाले आणि सावखेडा सीम गावाजवळ दुचाकीच्या समोर अचानक म्हैस आल्यामुळे दुचाकी चालक विजय भील याने पल्सर दुचाकीचे ब्रेक दाबले. चुकून त्याच्या हातून पुढचा ब्रेक दाबला गेला. भरधाव वेगात पुढचा ब्रेक डिस्क ब्रेक असल्याने दुचाकी जागेवरच अपघातग्रस्त झाली. या अपघातात तिघे जण दुचाकीच्या खाली भरधाव वेगात फेकले गेले. यात विजय भील हा जागीच ठार झाला, तर मयूर सोनवणे आणि कृष्णा pawar हे जखमी झाले. नागरिकांच्या मदतीने जखमींना तातडीने प्रारंभी सावखेडा सीम प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तिथून ॲम्ब्युलन्सद्वारे त्या तिघांना yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर ऋषभ पाटील, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, बापू महाजन आदींनी जखमींवर उपचार केले. यात जखमींची प्रकृती गंभीर असल्याने व त्यांना डोक्याला दुखापत असल्याने तातडीने दोघांना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. तर मयत विजय भील याचा मृतदेह रुग्णालयात ठेवण्यात आला आहे. अपघाताची माहिती मिळताच मयत व जखमींच्या नातलगांनी रुग्णालयात गर्दी केली होती. तर या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
आणि झाकून घ्या.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.